एक नवा महाराष्ट्र उभं करण्याचं मोलाचं काम आपण सगळे मिळून करू आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणापासून आम्ही स्वागत करतो आणि हा विश्वास व्यक्त करतो की या संघर्षाच्या परिवर्तनाच्या लढाईमध्ये तुम्ही अत्यंत मोलाची जबाबदारी खांद्यावर घेऊन कामाला लागाल हा विश्वास बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तुम्ही म्हणालात की कालची
प्रेस कॉन्फरन्स ही नाही आहे.
साहेबांचं या ठिकाणी मार्गदर्शन झालेलं आहे. आता यानंतर यानंतर प्रवेश सोहळ्याला सुरुवात करतो. प्रथम महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण परिषद महाराष्ट्राचे सन्माननीय अध्यक्ष व्यंकटराव जाधव. हा सोहळा प्रातिनिधिक स्वरूपात होणार आहे. एक दहा एक आपले प्रतिनिधी या ठिकाणी येतील. त्यानंतर गजेंद्र कानडे प्रदेश कोषाध्यक्ष, विठ्ठलराव सोळंके, संजय गव्हाणकर, त्यानंतर बलभीम अण्णा बोरुडे, शत्रुघ्न नांदोरे, आदिनाथजी पडोळे, जितेंद्र सिंह गिरासे, माननीय विश्वनाथ कोरडे. हा फक्त प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हा प्रवेश या ठिकाणी घेतलेला आहे. विनोद शिंदेंनी पण यावं समोर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
यानंतर जे आता सेवानिवृत्त शिक्षण अधिकारी बाळासाहेब कुंडगीर हे पण साहेबांच्या हस्ते प्रवेश घेऊ इच्छित आहेत. कुंडगीर साहेब गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून बाळासाहेब कुंडगीर हे पण साहेबांच्या हस्ते प्रवेश घेऊ इच्छित आहेत. या प्रवेश सोहळ्याच्या प्रसंगी या ठिकाणी आदरणीय साहेब उपस्थित राहिलेत, पण त्याचबरोबर पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं आपण आभार मानूया. साहेबांचे तर आभारी आहोतच.
डॉक्टर हा डॉक्टर सुमंत जाधव वसमत विधानसभा यांनी पण प्रवेशासाठी यावं. या कार्यक्रमाला आदरणीय साहेबांनी आशीर्वाद दिले. त्यानंतर आदरणीय प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे पक्षाचे नेते अनिल देशमुख साहेब हे या ठिकाणी आले. विजयराव गव्हाणे आमचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आले. अरुण लाड साहेब.